पुणे शहरात पुणे स्मार्ट सिटी प्रोजेक्ट अंतर्गत अनेक उपक्रम राबवले जात असतानाच पुणे स्मार्ट सिटी प्रोजेक्ट आणि पोलीस वाहतूक विभागाकडून जे आहेत ते 155 स्पीकर मेन ट्रॅफिक स्ट्रीमलाईनवर बसवण्यात आलेले आहेत. आपण आता पाहू शकता पुण्यातील महत्त्वाच्या ठिकाणी जिथे मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते आणि मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या असतात, अशा ठिकाणी हे स्पीकर्स बसवण्यात आलेले आहेत. आणि हा जो उपक्रम आहे तो स्मार्ट सिटी प्रोजेक्ट आणि पुणे पोलीस वाहतूक विभागानं दोघांनीही मिळून केलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत पुण्यातील पोलीस उपायुक्त जे आहेत संदीप भाजीभाकरे, त्यांच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेऊया.
हा स्मार्ट सिटी अंतर्गत, स्मार्ट सिटी जो प्रोजेक्ट आहे त्याच्या अंतर्गत हे स्पीकर्स बसवण्यात आलेले आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये 151 स्पीकर्स बसवण्यात आलेले आहेत आणि टोटल 500 स्पीकर्स शहरामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी बसवले जाणार आहेत. हे स्पीकर्स बसवण्याचा उद्देश आहे की एखादा काही विशिष्ट प्रसंगी जर मास कम्युनिकेशन करण्याची वेळ आली तर ती कंट्रोल रूम मार्फतीनं पोलिसांच्या इथून ती करण्यात यावी. आता जागोजागी आणि महत्त्वाच्या ठिकाणी ज्यावेळेस स्पीकर्स असतील तर त्यावेळेला नैसर्गिक आपत्ती असेल, पूर असेल, काही एमर्जन्सी असेल, काही किंवा काही VIP movement किंवा काही नागरिकांना सूचना द्यायची असतील तर अशा प्रसंगी या स्पीकरचा आपल्याला उपयोग होतो. यामध्ये आपण एखाद्या विशिष्ट चौकातील एका स्पीकरवरती पण कंट्रोल रूममधून बोलू शकतो. त्याचबरोबर आपण जास्त ठिकाणी किंवा पूर्ण शहरात देखील एकाच वेळी आपल्याला ब्रॉडकास्ट करण्याची सुविधा या प्रोजेक्टमध्ये आहे. मास कम्युनिकेशन हा संकल्पना आहे. याच्यामध्ये काही वेळेला कायदा सुव्यवस्थेच्या प्रसंगी अफवा पसरतात किंवा काही नैसर्गिक आपत्ती किंवा काही विशिष्ट प्रसंगी जेव्हा पोलिसांना किंवा एमर्जन्सी यंत्रणांना मोठ्या प्रमाणावरती सगळ्या शहरामध्ये जर काही विशिष्ट संदेश पोचवायचा असेल तर ते ब्रॉडकास्ट करण्याकरता हे कंट्रोल रूम आपल्या पोलीस कंट्रोल रूम
आपण इथूनच डायरेक्ट संदेश दिले की सगळीकडे ते
पूर्ण शहरामध्ये एकाच वेळी बोलू शकतो किंवा 10-5 ठिकाणी सिलेक्टेड बोलू शकतो किंवा एका स्पीकरवरती बोलू शकतो.
स्पीकरवरही बोलू शकतो. म्हणजे त्याचं मेन कंट्रोल रूम इथंच.
येस. त्यासाठी सुद्धा आपल्याला वाहतुकीच्या नियमनासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे, ज्यामध्ये आपण काही सूचना देऊ शकतो की म्हणजे काही विशेष ठिकाणी कैची पडलेली असेल किंवा जॅमिंग झालेलं असेल तर कुठल्याला सोडा, कुठल्या नाही करा, तर अशा वेळेला सुद्धा आपल्याला ह्या स्पीकरचा उपयोग होतो.
तर या स्पीकर्स मार्फत पोलिसांना जे आहे तो नागरिकांशी या माध्यमातून संवाद साधता येणार आहे. एखाद्या ठिकाणी वाहतूक कोंडी असेल तर या स्पीकरचा ऍक्सेस जो आहे तो थेट पोलिसांच्या कंट्रोल रूमशी आहे आणि तिथून या स्पीकरच्या मार्फत पोलिसांना नागरिकांशी संवाद साधण्यात येणार आहे. तसंच जर पुण्यामध्ये कुठे आपत्कालीन परिस्थिती असेल, मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा जो प्रश्न आता भेडसावतोय पुणे शहरामध्ये, तर या प्रश्न सोडवण्यात किंवा या मार्फत स्पीकरवरून सूचना देऊनही हे प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न पुणे पोलीस वाहतूक विभागाकडून केले जाणार आहेत. मात्र हा जो उपक्रम आहे हा अतिशय स्तुत्य उपक्रम असल्याचं पुणेकर नागरिक बोलतायत. या उपक्रमाचं सर्वांकडूनच कौतुक होत आहे. पुण्याहून आकांक्षा यादव, Civic Mirror.